तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज पुन्हा एकदा चाललेलं असं भटकायला इथल्या तर जवळच्या जवळ चिपळूणमध्ये काही Hidden spot आहे ते दाखवतो तुम्हाला आज. आणि माझ्यासोबत आज आहे गोट्या. आणि हे बघा मासे पकडायला मस्त की आता चालवले आहे. ते खालती बसले आहेत खालच्या स्पॉटवरती. इकडे तर मगरीची इकडे पण आहेत, त्या साईडला पलीकडे पण आहेत. आणि आहेत ना खालती, कारण थोडं धोकादायक आहेच तिथे. आणि मेन ज्या मगरींचा स्पॉट आहे तो पलीकडच्या साईडला आहे पाठी, तर तिकडे पण आपण एकदा जाऊन येऊ नक्कीच. तर आपण आपल्या जाऊया Hidden स्पॉटवरती, परत भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. तर मित्रांनो आपण आता थांबलेलो ते फेडरल बँकसमोर थांबलेलो आहे KP रोडवरती. तर आपण आता इकडनं जाणार आहे ते वरच्या साईडला जाणार आहे आणि तिकडे जाऊन पुढे एक लेफ्ट आहे, तिथनं कच्चा रोड चालू होतो, तो पण तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो मी. तर त्या रोडला जातोय आपण. आणि इकडे काय आहे ते तुम्ही असं मध्ये रीलमध्ये बघितलं असं, आपला विनायक म्हणून मित्र आहे, त्यांनी काही एक रील केलेली, त्याच्या रीलमध्ये आपण बघितलेलं की स्वामींचं मठ आहे वरती आणि त्या साईडने असा छोटासा वॉटरफॉल आहे वाहणारा, खूप सुंदर नजारा आहे. तर आपण जाऊया त्या दिशेने आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळात. चला. तर मित्रांनो आता आपण आहोत KP प्रकल्पामध्ये आहोत आणि हे बघा समोर दिसणारा CHIPLUN शहर. आणि आत्ताच तिकडनं एक ट्रेन गेलेली आहे. नजारा खूप छान होता बघायला, डोळ्याने चांगला वाटत आहे, आपल्या कॅमेऱ्यामध्ये एवढं कॅप्चर होत नाही आहे. आणि खालती सगळं आपलं हे बघा, हे समोर दिसतंय ते CHIPLUN, आपलं चिपळूणचं शिवाजीनगर बस स्टॉप खालती तिकडे. आणि हा सगळा आपला CHIPLUN परिसर समोर दिसतो तो परशुराम घाट. आणि मुंबई गोवा हायवेपासून जवळच अगदी या रोडवरती वरती एकदम आल्यानंतर थोडं, आणि इकडनं अशी आतमध्ये जायला वाट आहे, तर जाऊया आपण त्या वाटेनं आतमध्ये. चल. तर मित्रांनो बघा गाडी इथं पार्क केलेली आहे आणि आपण जातोय त्या खालती मठामध्ये स्वामींच्या. झऱ्याचा तुम्हाला आवाज येतोय की नाही काय सांगू शकत नाही व्हिडिओमध्ये, पण मला एकदम छान येतोय आवाज आहे बघा. आणि ही वाट आहे जायची एकदम चालत, खूप सुंदर वाट आहे. आजूबाजूला सगळं हिरवगार निसर्ग आणि वरती येते कचरा प्रकल्प चिपळूणमधलं. आणि हे बघा लाईट पण आहे इकडे. मित्रांनो फायनली आपण इथं पोहोचलेलो आहे. आणि बघितलं तो मगाशी आपण आलेलो तो रोड इकडनं आणि सुंदर साईडनं वाहणारे असे छोटे छोटे झरे आहे बघा सुंदर. आणि वाट जी आहे ती या साईडने लेफ्ट साईडने खालनं आहे एकदम. आणि हे बघा पूर्ण दिसणार आपला CHIPLUN परिसर. मागाशी पण तुम्ही बघितलं पण व्हिडिओमध्ये परत एकदा बघा, कारण डोळ्यासमोर सगळं दिसतंय मस्त सुंदर आणि खूप मस्त वाटतं इकडे आल्यानंतर. खूप छान आहे वातावरण आहे बघा माहोल. पावसानं आमच्यावर मेहरबानी केला नाही आहे, रेनकोट घालून ठेवला, कधी काय येईल अचानक बाहेर सांगू शकत नाही आपण. तर आपण जातोय या वाटेनं खालती. चल गोट्या.
तर मित्रांनो बघा, वाट एकदम सुंदर आहे जायची, फक्त सावकाश, शेवाळा जास्त असल्यामुळे दगडावरती जपून जायचा प्रयत्न करा तुम्ही. आणि शक्यतो तिकडनं पण रस्ता आहे ओझरवाडीला खालनं जवळच्या इकडनं, पण ते आम्हाला पण माहीत नाही, पण आम्हाला ही वाट माहिती आहे. आणि तर आपण या दिशेने जातोय खालती. हे बघा, दिसली तुम्हाला वाट, तिकडनं आपण जाणार आहे खालती मठाच्या इथे. मित्रांनो, आपण त्या साईडनी इकडनं असं आलेलो आहे. हे बघा, ही वाट आपण आलो होती आणि इकडनं येऊन हे बघा समोर लिहिलेलं आहे ओझरवाडी धबधबा. छोटासा सुंदर असा आहे, समोर निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. आणि मेन देवळाच्या इकडनं जो आहे तो एकदम भारी आहे. तर आपण जाणार आहे खालच्या दिशेला, तर तिकडे जाऊन जो धबधबा आहे तो आपण एन्जॉय करूया आणि स्वामींच्या मठात जाऊन पाया पडूया. चला जाऊया तिकडे. तर मगाशी तुम्ही बघितलं मित्रांनो, छोटासा झरा एकदम फक्त आहे बघा. आता इथे पण तुम्ही बघू शकता की स्लिपरी थोडी वाट आहे, त्यामुळे जपून जरा इकडे आल्यानंतर. आणि ऊन पडलेलं आहे चांगलंच मस्त आहे की, आणि वातावरण खूप मस्त आहे, साईडने हिरवगार सगळी, नजारा खूप छान आहे इकडे चिपळूणचा पूर्ण. तो तिकडे सारखं लक्ष तिकडे जाते आमचं. आणि हे बघा ही वाट त्याची इकडे जाऊन परत खालती येऊन खालती साईडला मठ आहे, तिकडे तिकडे आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, फायनली पोचलेलं आपण आहे ते ओझरवाडीमधल्या श्री स्वामी समर्थ मठाजवळ पोचलेलं आहे. आणि हा बघा व्ह्यू बघा समोरचा एकदम सुंदर. हे बघा साईडने वाहणारा झरा. आज पाऊस थोडा कमी असल्यामुळे साईडने पाणी थोडं कमी आहे. आणि हे बघा भुयाऱ्यामध्ये असलेले मंदिर, स्वामी समर्थांचा मठ आहे. आणि इथे तुम्ही स्वामी समर्थ बघू शकता, साईडला गणपती बाप्पा आणि दत्तांची देखील फोटो आहे इकडे. खूप छान नजारा आहे, एकदम शांतता आहे आजूबाजूला. तुम्हाला झऱ्याचा आवाज खूप चांगल्या प्रकारे ऐकायला येत असेल. लाईट पण आहे इकडे, हे बघा वरती लाईट, आणि खूप प्रसन्न वाटतं, मन अगदी प्रसन्न झालं एकदम, खूप छान आहे.
सुंदर असा वारा पाऊस आलेला आहे आणि हे बघा, आणि आवाज वाहणाऱ्या झऱ्यांचा खूप सुंदर आहे. इकडनं पण एक वाट आहे जी ओझरवाडीतनं आहे, ती कुठं नाही ते आपण नेक्स्ट टाइम बघू आपण इकडे येताना. आणि बघा सुंदर सुंदर. आणि सिनेमॅटिक व्हिडिओ कशी वाटली सांगा मला मित्राची आपल्या, आणि कमेंट करून नक्की सांगा मला. तर मस्त की निसर्गाचा आनंद घेऊ आणि मग आपल्या परतीच्या प्रवासाला निघू. चला तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेला श्री स्वामी समर्थांचा मठ खूप सुंदर आहे. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला एन्जॉय.